ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन म्हणजे ए I am I am चे सध्याचे असलेले महाराष्ट्रातील एकमेव खासदार ते म्हणजे छत्रपती संभाजीनगर म्हणजे पूर्वीच्या औरंगाबादचे जे खासदार आहेत ते म्हणजे अर्थातच तुम्हाला कळालं असं इम्तियाज जलील. इम्तियाज जलील यांचा जन्म झाला दहा ऑगस्ट एकोणीसशे अडुसष्ट साली. त्यांचा जन्म झाला एका मध्यमवर्गीय मुस्लिम कुटुंबात. त्यांचे वडील सय्यद अब्दुल जलील हे एक सिव्हिल सर्जन आहेत आणि त्यांची आई झाकिया जलील. इम्तियाज जलील यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात केली दोन हजार चौदा साली. त्यांनी ए I am I एमकडनं दोन हजार चौदा साली औरंगाबाद मध्य मधनं विधानसभेची निवडणूक लढवली आणि ते दोन हजार चौदा साली विधानसभेवर आमदार म्हणून औरंगाबाद मध्य म्हणून निवडून गेले. आणि त्यांनी आपल्या दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीस या पिरियडमध्ये म्हणजे इरिस्पेक्टिव्ह ऑफ कुठली कास्ट आणि इरिस्पेक्टिव्ह ऑफ बाकी म्हणजे जाती जातीचं राजकारण दूर सारत त्यांनी विकासाच्या मुद्द्यांवर त्यांनी राजकारण केलं. विकासाचे मुद्दे, आरोग्य सुविधा, त्याचबरोबर शिक्षण, आरक्षण यांसारख्या प्रत्येक समाजासाठी त्यांनी ते जे मुद्दे आहेत ते विधान परिषदेमध्ये मांडण्याचं काम त्यांनी केलं. आणि ह्या चार वर्षात केलेल्या कामामुळे दोन हजार एकोणावीस साली त्यांनी लोकसभेची निवडणूक लढायचं ठरवलं आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यासोबत युती करत ए I am I am यांनी औरंगाबादची खासदारकी लढवण्याचं ठरवलं आणि खासदारकीचे उमेदवार होते दोन हजार एकोणावीस साली ए I am I am यांचे इम्तियाज जलील. इम्तियाज जलील हे दोन हजार एकोणावीस साली खासदार म्हणून निवडून आले. आणि इम्तियाज जलील यांचं शैक्षणिक बॅकग्राऊंड सांगायचं झालं तर त्यांनी एकोणीसशे शहाण्णव साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातून मास्टर ऑफ बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये आपलं शिक्षण कंप्लीट केलं. मास्टर ऑफ बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशनची त्यांनी डिग्री घेतली आणि दोन हजार साली त्यांनी मास कम्युनिकेशन अँड जर्नलिझमची डिग्री घेतली, ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात. डिग्री कंप्लीट केल्यानंतर त्यांनी लोकमत आणि एन डी टी व्हीसाठी पत्रकार म्हणूनही त्यांनी काम केले. इम्तियाज जलील यांनी म्हणजे दोन हजार एकोणावीस साली ते ज्यावेळेस खासदार झाले आणि त्यांनी लोकसभेमध्ये औरंगाबाद म्हणजे आत्ताच्या छत्रपती संभाजीनगरचे जे मुद्दे मांडण्याचा त्यांनी प्रयत्न केला, त्यामध्ये मराठा आरक्षण असो, त्यामध्ये विकासाची कामं असो, त्यामध्ये वैद्यकीय सुविधा असो, त्यामध्ये मुलांच्या शिक्षणाशी रिलेटेड असलेल्या अनेक गोष्टी यांसारख्या महत्त्वाच्या मुद्द्याला त्यांनी हात घातला आणि पहिल्यांदा औरंगाबादमधनं जातीपातीचे राजकारण दूर करत त्यांनी लोकांना विचार करायला भाग पाडलं की तुम्हाला महत्त्वाचं काय, जात महत्त्वाची की विकासाचे मुद्दे महत्त्वाचे. म्हणून इम्तियाज जलील यांचं दोन हजार एकोणावीस साली दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीस या दरम्यान असलेलं त्यांचं काम हे दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकांसाठी एक एक्स फॅक्टर ठरू शकतं आणि जे की त्यांच्या फेवरमध्ये येऊ शकतं. म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांना पुन्हा एकदा खासदार म्हणून निवडून येण्यासाठी त्यांनी केलेलं हे काम इरिस्पेक्टिव्ह ऑफ जात, म्हणजे कुठल्याही जातीचा किंवा धर्माचा विचार न करता त्यांनी सगळ्यांसाठी केलेलं काम हे त्यांच्यासाठी महत्त्वाचं ठरू शकतं दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका. आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुका आत्ताच पार पडल्या, त्याचा रिझल्ट चार जून रोजी येईल आणि त्यातनं आपल्याला सगळ्यांनाच कळेल की जनतेचा कौल काय. धन्यवाद.